म्हणजे एखादा माणूस भारतीय जनता पार्टी पार्टीसाठी काम करत असेल त्याला ट्रोल केलं जातं. Sharad ponkshe त्याला पाहिजे ती विचारसरणी तो राबवतो की नाही. देवेंद्राशी मी बोललो, देवेंद्राला मी म्हटलं, एकनाथला मी म्हटलं, हे Nana Patekar बोलतो, तो निर्माता मेला तर मला काय फरक पडतो. तर मी ह्या लोकांना घाबरत नाही म्हणून मी आता सगळ्यांच्या बद्दल बोललो. पण
तुम्ही नाट्यसंमेलनाचा उल्लेख केलात म्हणून एक प्रश्न आला, तो हा की कुठलीही कलाकृती किंवा कलाकार एका समाजाचा आरसा असतो.
हम्म
जे काही घडत असतं आपल्या अवतीभोवती, आज ज्या काही राजकीय घटना घडत आहेत किंवा सगळं काही जो काही आहे, आज खरंच आपले मराठी कलाकार, तुम्हाला असं वाटतं का, कारण तुम्ही संबंधित आहात त्याच्याशी, की अभिव्यक्त होतात खऱ्या अर्थाने?
हम्म खूप आहेत. मी तुला सांगतो ना, त्याला लिमिटेशन्स आहेत. चॅनल्सची लिमिटेशन्स आहेत, डिस्ट्रीब्युटर लोकांची लिमिटेशन्स आहेत, राजकीय लिमिटेशन्स आहेत. स्वतंत्रपणे जर मला वाटतं तसं मी व्यक्त व्हायला लागलो तर लोक वाईट टाकतील. आज बघ ना, Sharad ponkshe त्याला पाहिजे ती विचारसरणी तो राबवतो की नाही, पण त्याला किती ट्रोल केलं जातं. तो का तुमच्याकडे येत नाही ना मला सावरकरांबद्दल मी बोलू का असं विचारायला, तो बोलतोय, त्याला ट्रोल करतात. म्हणजे एखादा माणूस भारतीय जनता पार्टी पार्टीसाठी काम करत असेल त्याला ट्रोल केलं जातं. एखादा काँग्रेससाठी करत, राज राष्ट्रीय राष्ट्रवादीसाठी काम करत. स्वतंत्र विचारणी राबवताना तुमच्या मागे एक मोठा आवाका लागतो, एक सक्सेसचा आवाका लागतो, तर तुमचं ऐकलं जातं. ज्या क्षणी तुमचा आवाका किंवा तुमचा बॅकअप संपतो, जशी बॅटरी असे ना रिचार्ज केली तर ते रिचार्ज म्हणजे काय, तो तुमचा हा आवाका सगळा. तुम्ही इथे काय काम करता किंवा तुमचं काम केवढं मोठं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्हाला ते ऐकलं जातं. Nana Patekar आज का ठणकावून सगळीकडे फिरतो, त्याच्या मागे सक्सेसचा केवढा मोठा बॅकड्रॉप आहे. त्या बॅकड्रॉपच्या जोरावर तो अजितदादाला हा अजित ह्याला मी बोललो वगैरे असं बोलतो. कोणाची ताकद, दुसऱ्या कोणाची ताकद आहे का? देवेंद्राशी मी बोललो, देवेंद्राला मी म्हटलं, एकनाथला मी म्हटलं, हे Nana Patekar बोलतो. कारण एवढा मोठा हिंदी सिनेमाचा आवाका आहे, ते असल्याशिवाय तुम्ही स्वतःची मतं घेऊन इथे किती सस्टेन करणार?
हम्म, हम्म.
दोन मिनिटात बाहेर काढतील तुम्हाला. जर मी आज माझी खरी मतं जर मांडली काही ठिकाणी तर मी ह्या लोकांना घाबरत नाही म्हणून मी आता सगळ्यांच्या बद्दल बोललो. पण काही लोक दबकून राहतात, उद्या आपल्याला अमुक, मला काय, मी मला कोण गॉडफादर नाही आहे, मी कोणाला ब्रेक देऊन, मला कोणी ब्रेक देईल म्हणून मी कधी थांबलो नाही. टूर टूर नाटक करावंसं वाटलं मी प्रोड्यूस केलं, हमाल धमाल सिनेमा करावासं वाटलं मी प्रोड्यूस केला, निशाण डावांगटा दिलीप जाधव माझा एकदम क्लोज रिलेशन्स आहे, दिलीपला सांगितलं दिलीप हे प्रोड्यूस कर, तिने केलं. जाऊबाई जोरात दिलीपने केलं, हे मुक्काम पोस्ट आडगाव मी केलं. मला कोणी ब्रेक द्यावा म्हणून मी थांबत नाही, त्यामुळे मला कोणाची भीती नाही. मला दिलीप कुमारवर सिनेमा करायचा असता मी केला असता.
मी अनिल कपूरला घेऊ का म्हणून कोणाला विचारायला गेलो नाही, मी घेतलं आणि केलं. त्यामुळे माझी गोष्ट वेगळी आहे. मला मी कोणासाठीही थांबणारा नाही आहे. मला जर वाटलं की चंद्र मोहिमेवर सिनेमा करावा तर मी करणार. तो भस्म मी केला, तो मी रिलीज पण नाही केला. तेव्हा माझी फाईन आर्ट जागी होती. भस्म हा माझा फाईन आर्ट पेंटरचा एक्सपिरियन्स आहे, एक्सप्रेशन आहे. आणि ते एक्सप्रेशन करण्यापासून मला कोणी अडवलं ना, कारण मी टॅक्स रिटर्न स्कीममध्ये जे तेरा लाख मिळाले तेच वापरले. आज अनुदानासाठी चाळीस लाख असतील तर मी अनुदानाचा पुरेपूर फायदा कसा घेईन हे मी ठरवलं पाहिजे ॲज डिरेक्टर म्हणून. मी जर आज पंधरा कोटीचा सिनेमा, मराठी सिनेमा केला तर मी तो त्या निर्मात्याला खड्ड्यात का घालू? जो मी तर माझे टाकणार नाही, मी काय करणार आहे, तू प्रपोजल तयार करणार आणि देऊन जाणार. तो निर्माता मेला तर मला काय फरक पडतो, अशा ॲटिट्यूडने मी कधी नाटक पण केलं नाही. मी जाऊबाई जोराचे दीडशे प्रयोग अटेंड केले, दीडशे. आज पाच प्रयोगानंतर डिरेक्टर दिसत नाही तुमच्या प्रयोगाला. आडगावची निर्मिती मी का केली की जो पैसे टाकणारे व्यक्ती आहे त्यांना नाट्य क्षेत्रातलं काही माहिती नाही आणि त्यांनी सगळं सांगितलं. मी एक्झिक्युटिव्ह दिले तर त्यांनी मला निर्माताच म्हणून ऑफर दिलं, तर मी I am doing a मंगलगाणी दंगलगाणीच्या वेळेला सगळा नवीन सेटअप होता. मी प्रोड्युसर म्हणून तिथे चौरंग हे माझा बॅनर दिला. झपाट्याच्या वेळेला मी अनेक प्रयोग अटेंड केले. माझं पर्स्युएशन माझ्यासाठी आहे, माझ्या हिट झालं तर माझं असतं ना ते, त्यामुळे करून मोकळा. आणि मी नाही तर माझ्या आतापर्यंत संख्या वाढली असती ना, माझ्या हाताच्या बोटावर मोज नऊ सिनेमे मी केले किती पस्तीस वर्षामध्ये, आणि सात नाटकं लिहिली पंचे पन्नास वर्षामध्ये. का मी दर महिन्याला एक नाटक नाही लिहिलं? करू शकत होतो. एक निर्माता जस्ट विचारल्यानंतर त्याला प्रोड्युसर म्हणून उभा करेपर्यंत लोक मागे लागतात. मी नाही, मी स्वतःला खूप मोठा आहे असं मानतो, म्हणजे ह्या लेवलने की मी एक आर्टिस्ट आहे, मला ह्या ह्या लिमिटेशन पाळत मी पुढे गेलं पाहिजे. मग तेव्हा सिनेमा करायचा तर त्याचा रिटर्न्स जो पैसा मी आता एन एफ डी सीसाठी मी प्रपोजल सबमिट केलेलं आहे, ते जेव्हा मला सांगतील सिनेमा कर तेव्हा मी करेन, मग ते देतील त्या बजेटमध्ये मी प्लॅन करेन.
अगदी.
मला तो इथेच विकायचा आहे, मला परदेशात पाठवून ऑस्कर जिंकायचं वगैरे काही माझे अँबिशन नाही. माझ्या मी जो आता मराठवाड्यासाठी मी नाटक केलं कधी तिथल्या लोकांना अपील झालं असे मी मला आनंद होईल. मराठी माणसाला हे नाटक अपील झालं, त्याने हे नाटक पाहिलं, मला आनंद होईल. तसंच माझं पुढचं क्लोज एन्काउंटरवर वेब सिरीजचं मी डिझाईन केलेलं आहे. Nana Patekar बरोबर जवळजवळ दीड एक वर्ष आम्ही काम केलंय. तर ती जेव्हा वेब सिरीज कोणत्या ओ टी टीवर येईल किंवा तो ऍक्सेप्ट करेल, ते सगळं माझ्या मला पाहिजे तसं ऍक्सेप्ट होईल, that will be main thing.